इंजिनच्या मागे लगेज कोच आणि त्याच्याच मागचा जनरल डबा पकडलाय आणि बघू शकता. कुठं जायचं आता मावशी?
सगळ्यांना माहिती आहे काय करायचं आता.
हुरा रे हुरा, भैरी बुवाच्या सोन्याचा तुरा रे होलियो. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी भूषण स्वागत करतो आपल्या आजच्या होळी स्पेशल व्हिडिओमध्ये. मंडळी, सर्वांना होळी रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर ह्या होळी शिमगोत्सवासाठी मी चाललोय रत्नागिरीला. रत्नागिरीची सर्वात मोठी होळी पाहण्यासाठी, अर्थातच भैरीबुवाच्या पालखीसाठी. तर जे कोणी आहेत रत्नागिरीचे नक्कीच कमेंट करा, हॅशटॅग आमचं रत्नागिरी जय भैरीबुवा. तर मंडळी, आज माझा प्रवास होणार आहे दुपारी पावणे बाराच्या नेत्रावती एक्सप्रेसने थेट रत्नागिरीपर्यंत. तिकीट वगैरे काहीच नाही, जो काय प्रवास होईल तो राम भरोसे. तर आता एकाही क्षणाचा विलंब न करता जाऊया थेट रत्नागिरी आणि मग रात्री बाराच्या नंतर भैरीबुवाच्या पालखीचे दर्शन करूया. एक बॅग, मोबाईल चार्जर वगैरे सर्व काही घ्यायचं आहे, तर पटकन तयारी करून घेऊ आणि लगेच निघू. आज रविवार तेवीस मार्च, मेगा ब्लॉक. टायमिंग पाहू शकता दहा एकावन्न, म्हणजे अकरा वाजायला आले आहेत. बरोबर पाऊण तासांनी आपली ट्रेन येईल, नेत्रावती एक्सप्रेस. या ट्रेनला ॲक्च्युली दोन डबे जनरल आहेत, एक पुढे आणि एक मागे. आणि त्यापैकी एक असा जनरल डबा आहे जो फिफ्टी पर्सेंट फक्त लगेज भरतो. म्हणजे एकूण शंभर सीट असतात, त्यामधील पन्नास सीटा फक्त लगेजसाठी. आणि ह्या ट्रेनमध्ये लगेज कोच पण वेगळा आहे. तरीसुद्धा बघा प्रवाशांची अशी हालत करून सोडतात. आधीच गर्दी होळीसाठी लोक गावी जात आहेत आणि त्यावेळेस असं केलं म्हणजे काय दुष्काळ तेराव मना बोलावं लागेल आपल्याला. बरोबर बारा वाजता आपली ट्रेन आली नेत्रावती एक्सप्रेस आणि गर्दी पाहू शकता सगळे खेड, चिपळूण, रत्नागिरी, संगमेश्वर. बसायला मिळेल सोडून द्या, उभं राहायला मिळालं तरी खूप मोठं नशीब समजायचं. सावकाश सावकाश, चला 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 चला. इंजिनच्या मागे लगेज कोच आणि त्याच्याच मागचा जनरल डबा पकडलाय आणि बघू शकता आतमध्ये जायला जागाच नाही, काय बोलता बरं का. या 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 सर्वांनी या, सर्वांनी या, सगळ्यांना जायचं आपल्याला. गर्दीचं प्रमाण Khed, Chiplun, max to max Ratnagiri आणि पुढे रिकामी, बरोबर की नाही? आणि अशा प्रकारे गणरायाच्या नामस्मरणानेच आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा मोरया.
पुढे चला, पुढे चला. हलवा जरसा धुवाना.
<laughs> कुठं जायचं आता मावशी?
सगळ्यांना माहिती आहे काय करायचं आता. तुम्ही बोलतात.
मामाशी लेडीज पण आहे ट्रेनला, लेडीज पण आहे.
सकाळची केली ना गाडी मी.
चला बाबा, दादा धन्यवाद. फायनली दोन तासांनी पोहोचलो रोहा स्टेशनला आणि रोहा या ठिकाणी नेत्रावती ट्रेनचा ऑफिशियल आणि टेक्निकल हॉल्ट सुद्धा आहे. आपली ट्रेन आली आहे फलाट क्रमांक तीन नंबरला आणि दोन नंबरला गावावरून येणारी नेत्रावती. दोन्ही ट्रेन नेत्रावती. ही चालली आहे केरळ, ही चालली आहे मुंबईला. आपले सबस्क्रायबर दादा घनसोलीवर आले आणि राहणारे रोहाचे. रोहा कुठे? अरे वा, चांगले. आणि शिमग्यासाठी आले आहेत. पलीकडे एक नंबरला ट्रेन लागली आहे दिवा रोहा मेमू ट्रेन आणि ती ट्रेन सोडण्यात येणार होती दिवा रोहा चिपळूण म्हणून ॲज अ होळी स्पेशल, परंतु जो रोजचा प्रवासी वर्ग आहे त्यांचा तीव्र विरोध झाला आणि त्यामुळे तो प्लॅन कॅन्सल केला. टायमिंग पाहू शकता, वाजले दुपारचे चार एकोणतीस. साडेचार तासाचा प्रवास पूर्ण करत आपण पोहोचलो चिपळूण या ठिकाणी. गर्दी ऑलमोस्ट कमी झाली. चिपळूण येण्याचा टायमिंग तीन पन्नास, पण आपली गाडी चाळीस मिनिटे डिले. भयानक आणि मोठ्या प्रमाणात गरम होते. थोबड्याकडे मध्ये पाहू शकता सगळा कचरा उडालाय, कचरा. चिपळूणला गाडी हळूहळू रिकामी होते बघा, हळूहळू. चला भाऊ.
आता जाऊन आपली गाडी कुठं थोडी थोडी रिकामी झाली बघा. ठाण्याला काय माहोल होता आणि आता काय झालं बघा, पूर्ण रिकामी. बस अजून दोन तास आपला पुढचा स्टॉप रत्नागिरी, पण त्याआधी लागेल संगमेश्वर रोड. आणि या ट्रेनला आता ऑफिशियल संगमेश्वर स्टॉप देखील मिळाला आहे. टायमिंग पाहू शकता, वाजले संध्याकाळचे सव्वा सहा. फायनली आपण निर्धारित वेळेपेक्षा पंधरा मिनिटं आधी पोहोचलो रत्नागिरी. आणि सांगितल्याप्रमाणे ऐंशी टक्के जनरल डब्बा रिकामी कुठं झाला? रत्नागिरीला. ठाण्यावरून जेव्हा ऑनबोर्ड झालो वाटलं नव्हतं की बसायला मिळेल, पण जसजशी गर्दी रिकामी होत गेली, रोहा, खेड, चिपळूण, फायनली संगमेश्वरला जाऊन मला बसायला मिळालं. ते सुद्धा आरामात एक झोप काढली आणि उतरलो थेट रत्नागिरी. आणि जी गर्दी आज आपण पाहिली त्याच्या दुप्पट तिप्पट आता दहा दिवसानंतर कंटिन्यू सुरू असणार मे एंडिंगपर्यंत. ती जी मेमो ट्रेन आहे पनवेल रत्नागिरी चिपळूण कंटिन्यू ठेवा, बंद करू नका, नाही तर असं हाल अपेष्टा भोगायचे सगळ्यांना. जे रत्नागिरीचे आहेत त्यांना माहितीच आहे की रेल्वे स्टेशन परिसर कसा आहे, पण ज्यांना ज्यांना नाही माहिती त्यांनी आताच बघून घ्या रत्नागिरी रेल्वे स्टेशन परिसर कसा आहे. आठ महिन्यानंतर नवरा माझा नवसाचा सेकंड पार्ट रिलीज होईल चित्रपट, तेव्हा त्या चित्रपटामध्ये या रेल्वे स्टेशनचं चित्रीकरण दाखवण्यात येणार आहे. कोणतं? Ratnagiri railway station. Hurrah रे हुरा, आमच्या भैरीबुवाच्या सोन्याचा तुरा रे होलियो. मंडळी आता इथून चाललोय मी थेट मेन नाका, तिथून मग बस पकडून जाणार भैरवनाथ टेम्पल, रत्नागिरीचं मुख्य ग्रामदैवत. आणि इकडची भैरवबुवाची पालखी आणि होळी पाहण्यासाठी रत्नागिरीकर येतातच, पण बाकी इतर पंचक्रोशीतल्या तालुक्यातून गावातून लोक सुद्धा ही होळी पाहण्यासाठी येतात. कुठे? भैरवबुवाची पालखी पाहायला. त्याआधी मस्तपैकी गरमागरम पैलवान गुळाचा चहा पिऊन घेऊ. गुळाचा चहा फक्त दहा रुपये. तुम्ही कधी रत्नागिरीला आलात स्टेशनवरचा चहा नक्कीच प्या, मनाई नाही, पण बाहेर आल्यानंतर आवर्जून पैलवान गुळाचा चहा प्यायला विसरू नका. हम्म बोले तो नाद खुळा. गरमागरम मस्तपैकी चहा पिऊन आपल्यासोबत एक सबस्क्राईब मित्र आहेत, एस टी प्रेमी मांगल्य पाध्ये, यांच्यावर मी आलो कुवारबाव इथे असणाऱ्या म्हणजे आतमध्येच रोड नजीक श्री विठ्ठल रखुमाई मंदिर, विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेतले. आणि आता धर्मवीर बलिदान मास सुरू आहे, तर त्यानिमित्त इथे श्लोक होता, तर ते श्लोक अटेंड केले आणि आता चाललोय आपल्या थेट भैरवनाथ मंदिरात म्हणजेच भैरीबुवाकडे. इथून आपल्याला जायचं आहे एस टी बसने रहाटागर बस स्टँड आणि तिथून फक्त दहा मिनिटे पायी चालत ते मंदिर लागेल. वीस रुपये तिकीट भाडे घेत पोचलो कुवारबाव म्हणजे रेल्वे स्टेशन फाटा ते सिटी बस स्टँड. रत्नागिरीची सर्वात मोठी होळी, सर्वात मोठा शिमगा बोलू शकतो, कारण भैरीबुवा आणि जुगाई या दोन पालखींची गाठभेट पाहण्यासाठी, तो अनुभव घेण्यासाठी रत्नागिरीकरांची लाट उसळते, लाट गर्दीची. तर जे कोणी राहणारे आहेत रत्नागिरीचे आणि त्यांना यायला नाही जमले पालखीसाठी, तर आवर्जून माझ्या व्हिडिओमार्फत दर्शन घ्या. तर आधी जाऊन आपण पहिले मंदिरात आणि मग पालखी सोहळ्याचा आनंद घेऊ. तुम्ही मात्र कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. जय भैरी देवा. सिटी बस स्टँडपासून लगातार वीस मिनिटं चालत पोचलो आपण देव भैरी या ठिकाणी. मंदिराशेजारीच श्रीदेव तृणबिंदुकेश्वर श्री जंबुकेश्वर मंदिर आणि आपली भेट झाली कोकण संस्कृतीचे सर्वे सर्वा संदेश सर.
नमस्कार. तुझं स्वागत आहे रत्नागिरीमध्ये. नेहमी आपण मालवण किंवा मग त्या बाजूला भेटतो किंवा मग कुठेतरी अनपेक्षित मुंबईत भेट होते.
हा
पण आज आहे ना तुला संग रत्नागिरीकरांचा शिमगोत्सव काय किंवा भैरीचा शिमगोत्सव काय किंवा पालखी भेट काय आणि काय एनर्जी असते रत्नागिरीकरांची, ते तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळणार आहे थोड्याच वेळात.
नक्कीच नक्कीच, एकदम नाद खुळा गणपतीपुळा.
गणपतीपुळा.
कोकणामध्ये प्रत्येक गावामध्ये एक तरी ग्रामदेवतेचं देवस्थान पाहायला मिळते. रत्नागिरी जिल्ह्यातील श्रीदेव भैरी हे ग्रामदैवत. कोकण आणि कोकणातील शिमगा याचं नाते काही अतूटच. त्यामध्ये श्रीदेव भैरीचा शिमगोत्सव, पालखी खेळवणे, मिरवणूक, गाव प्रदक्षिणा तसेच नाक्या नाक्यावर पालखीच्या स्वागतासाठी उत्सुक असलेले सर्व भाविक हे सर्व काही रत्नागिरीमध्ये पाहायला मिळते. म्हणजे रत्नागिरीचा सर्वात मोठा शिमगा आणि होळी याच ठिकाणी होते. आज पालखीत असणाऱ्या भैरी देवाचे दर्शन झालेले आहे. गर्दी नाही त्यामुळे पटकन दर्शन झाले, बरोबर का?
हो, आता थोड्याच वेळात गर्दी आणि झुंबड उडे,
गर्दी अशी माझ्या मागे पाहू शकता, प्रत्येकाने आपापली पोझिशन घेतली आहे, म्हणजे प- खास पालखीची ती भेट पाहण्यासाठी, कारण नंतर अशी काही गर्दी होते
तुम्हाला हलता येत नाही, खाली गेलेले हात परत वरती काढता येत नाहीत, एवढी गर्दी असते.
म्हणजे गर्दीची मोठी लाट उसळते.
नक्कीच.
पण तो क्षण तुम्हाला पाहायचा आहे तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. जय भैरी.
जय भैरी.
होळीच्या दिवशी भैरीबुवाच्या मंदिरात अनेक गावातील पालखी भेटीगाठीसाठी येतात, जेणेकरून होळीच्या पुढच्या कार्यक्रमासाठी सुरुवात करता येईल. भैरीबुवाच्या पालखीला आलो आणि आपली एक सबस्क्राईबर भावकी मिळाली. आमच्या इथे राहणारे ठाणे कशिश पार्क मुळी हा सागर सावंत. हैलेच तुम्ही? वा, तुम्ही दरवर्षी येता इथं? किती दिवस? किती दिवस? आठवडाभर. तुमचं गाव कोणतं? सडामेरा. कशी वाटतात व्हिडिओ? अनेक भक्तगण भैरीबुवाचे दर्शन घेतातच. त्यानंतर रात्री साडेदहाच्या सुमारास दोन गावातील पालखी या ठिकाणी येतात, सडेमिर्या आणि जाकामिर्या. दोन बहिणींची भेट होते आपल्या भावासोबत आणि हा क्षण पाहण्यासाठी, तो अनुभव घेण्यासाठी लोकांची गर्दीची लाट उसळून दिसते. टाइम झालाय रात्रीचे साडेबारा आणि आता थोड्याच वेळात भैरीबुवाची पालखी खाली येईल आणि मग अनेक गावकरी दर्शन घेतातच आणि थेट घेऊन जाणार त्यांच्या पत्नीकडे, अर्थातच जोगेश्वरी मंदिरात आणि मग बारा गावामध्ये फिरून फिरून होळीसाठी सज्ज. भैरीबुवाची पालखी येईल, पण त्याआधी माझ्यासोबत एकत्र बोला, हुरा रे हुरा, आमच्या भैरीबुवाचा सोन्याचा तुरा रे होळीयो.
जेव्हा बाराला गराडा होऊन तू पुन्हा त्या ठिकाणी विराजमान होणार आहेस, सवणार आहेस. ह्या संपूर्ण कार्यामध्ये वेळाभावे कोण काय तुझ्या कार्यामध्ये काय त्या ठिकाणी जेव्हा वादा करेल, वाडवाकडा करण्याचा प्रयत्न करेल, कोणाची वाईट नजर असेल, वाईट बुद्धी असेल तर ती त्या ठिकाणी बाल करून त्याला त्या ठिकाणी दिवा तू सुबुद्धी देऊन तुझ्या कार्यक्रमात कुठल्याही प्रकारचा कोण जाणून बुजून खेळखंडोबा करण्याचा प्रयत्न करेल तर त्याचा तू संपूर्ण बंदोबस्त केला पाहिजे. आणि तुझा संघ उत्सव आनंदारीतीने परिपूर्ण करून तू रंगपंचमीला बारा वाजता बरोबर आज त्या ठिकाणी बारा वाजता समस्त सगळ्यांना आशीर्वाद देऊन तू विराजमान झाला पाहिजे असा तू बंदोबस्त ठेव. राखंड रखवाली परत.
चला टाटा, सावकाश जा.
भेटू पुन्हा एकदा कुठल्या तरी नवीन ठिकाणी, अननोन ठिकाणी, अपेक्षितपणे. आरामात जा बेटा.
नक्कीच. चला शुभरात्री.
शुभरात्री. शिमगो कसा वाटला हे आवर्जून सांग शेवटी.
हो एकदम हाडस.
अडस अरे भारी.
चला
चल.
काय मग मंडळी, कसं वाटलं रत्नागिरीच्या भैरीबुवाचा पालखी सोहळा, पालखींची गाठ भेट? मग माझ्यासोबत एकत्र सर्वांनी बोला, हुरा रे हुरा, भैरीबुवाच्या सोन्याचा तुरा रे होलियो. खूप छान एक वेगळा नाविन्यपूर्ण नवीन अनुभव मला या ठिकाणी अनुभवायला मिळाला, भैरीबुवाची पालखी. तर तुम्हाला सांगू इच्छितो की आपण ज्या मंदिरात गेलो ते काळभैरव म्हणजे भैरीबुवा बोलतात आणि या ठिकाणी दोन तीन गावांची पालखी भेट येते. सडेमिरे आणि जाकेमिर्या. गावांचे नाव मला बघा परफेक्ट आठवत नाही, हीच असावी शक्यतो. कोणाला माहीत असेल तर नक्कीच कमेंट करा. सडेमिर्या आणि जाकेमिर्या. त्यातील नवलाई, पावणाई आणि म्हसोबा या देवतांची गाठभेट होते, भेटीला येतात भैरीबुवाच्या. आणि ह्या दोघांची पालखी निघाली मग रात्री बारा किंवा साडेबाराच्या नंतर भैरीबुवाची पालखी निघते थेट त्यांच्या पत्नीकडे जायला, अर्थातच जुगाई देवी म्हणजेच जोगेश्वरी माता. आणि वर्षातून एकदाच या शिमगोत्सवालाच भैरीबुवा आणि जुगाई देवी यांची गाठभेट होते आणि मग देवासोबत होळी तोडायला जातात, होळी घेऊन येतात. रंगपंचमीला देखील मोठा कार्यक्रम असतो, म्हणजे आजच. पण मी आलोय गणपतीपुळेला, गणपती बाप्पांचे दर्शन नाही. गणपतीपुळेला यायचंय, भक्तनिवासमध्ये राहायचंय, तर आनंदाची बातमी, दोन हजार चोवीस जानेवारीपासून ऑनलाईन बुकिंग देखील सुविधा उपलब्ध केली आहे. म्हणजे तुम्ही घर बसल्या ऑनलाईन फोन बुकिंग किंवा वेबसाईटद्वारे देखील ऑनलाईन रूम बुक करू शकता. माझ्यासमोर कार्ड, भक्तनिवास संस्थान श्रीदेव Ganpatipule. फोन नंबर बघा, मोबाईल नंबर बघा, वेबसाईट बघा W W W dot Ganpatipule dot co dot in. Email देखील प्रोव्हाइड केला आहे Ganpatipule Bhaktniwas at the rate Gmail dot com. मी पण राहतोय शंभर रुपयात मस्तपैकी निवांत आरामात. आता एकही क्षणाचा विलंब न करता पटकन जाऊन दर्शन करून घेऊ. Ganpatipule दर्शन फक्त एक हजार रुपयामध्ये कसे कराल संपूर्ण माहितीसह प्रवास व्हिडिओ अपलोड केला आहे, आवर्जून पहा. लिंक दिली आहे माझ्या पिन केलेल्या कमेंट बॉक्समध्ये. मग तुम्हाला नेत्रावती एक्सप्रेसचा एक छोटासा प्रवास आणि भैरी बुवाचा पालखी सोहळा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच आपल्या चॅनलला भेट दिली असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी आणखीन एका नवीन प्रवासाची व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही प्रवास पहा आणि माझ्यासोबत प्रवास करा.